नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला दाखवणार आहे मी माझ्या छोट्या देवघराची पूजा कशी करते. तर माझ्या देवघरात जास्त देव नाही आहे, तर मोजून काही पाच चार ते पाच देव आहेत, पण तरी पण मी त्याची नित्यनियमाने पूजा करत असते, देवघर साफसफाई करत असते. तर मी आज ते कसे साफसफाई करते ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी आधी सर्वात अगोदर हे सगळे देव एका ताटात काढून घेते, जे आणि देवाच्या खालचे पाट, त्याच्या सर दिवा किंवा त्या घातलेल्या मोती आणि पाचशे रुपयाची नोट पण ठेवली मी. तर मी कुठेतरी ऐकलं होतं की ईशान्य बाजूला आणि देवघराच्या खाली आपण जर लाल कपड्याखाली जर पाचशे रुपयाची नोट ठेवली तर ती आपल्याला बरकत देते. तर सर्वात अगोदर मी आधी देव धुवून घेते. म्हणजे एक एक देव मी असे, माझ्याकडे जास्त मोठं भांडंही नाही आहे, त्यामुळे मी काचेच्याच बाऊलमध्ये थोडं पाणी घेऊन त्यात स्वच्छ पाणी घेऊन ते एक एक असे देव धुवून घेते आणि ते आपलं जे स्वच्छ कापडाने पुसूनही घेते. तर आणि हा फोटो जो आहे आपलं माझे आईवडील चारधामला गेले होते तर तिथून त्यांनी आणला होता. तर त्यानंतर मी देवघ देवांना स्वच्छ धुतल्यानंतर मी देवघरात असं लाल कापड अंथरवते खाली आणि त्यावर मग एक एक अशी देवांची मांडणी करते. तर माझ्याकडे माझ्या लग्नाचे गणपती बाप्पा, लग्नात दिलेले गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण आहे आणि बाकीचे हे श्री स्वामी समर्थांचा मूर्ती आणि आपले अन्नपूर्ता अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही मी नंतर विकत घेतली आहे. तर मी असं त्याची सुबक मांडणी करून घेते आणि त्यानंतर मग मी त्यांना ह्या छोट्या छोट्या माळा आणलेल्या आहे. ह्या पण मी तुळशी बागेतूनच आणल्या होत्या. मला काही वीस रुपयाला एक माळ पडली होती ही. तर महाराजांना माळ नाही आहे, कारण मी महाराजांची मूर्ती मी नंतर घेतली होती, त्यामुळे त्यांना ती माळ राहून गेली. पण मी काल का परवाच त्यांना पण माळ घेऊन आली होती. तर ह्या माळा पण मोत्याच्या छान मला मिळालेल्या, क्वालिटी पण छान आहे तिची. तर हे फुलं आमच्या सोसायटीतच खाली असतात, तर ते आणि रोजचे खूप सारे फुलं येतात झाडा ह्या झाडांना, त्यामुळे मी तोडून आणते रोज. आणि त्या आणि मी एक तुळशीपत्रही वाहिलं आहे आपलं आणि मी एक तुळशीपत्रही वाहिलं आहे बाळकृष्णाला. तर असं म्हणतात की बाळकृष्णाला आणि विष्णूला तुळशी ही प्रिय असते, त्यामुळे एक तरी पान त्यांना व्हायचं. आणि जे देवांना धुतलेलं जे पाणी आहे ते मी एका झाडात झाडाला टाकून देते. तुळशीला न टाकता दुसऱ्या झाडांना पाणी टाकायचं असतं, कारण ते देवांच्या आंघोळीचं पाणी असतं. त्यामुळे मग ते पाणी टाकून झाल्यानंतर इथे दिवा लावून घेतला आहे. आणि ही फ्रेम मी गायत्री मंत्राची उत्तरे उत्तरे उत्तरेला लावली आहे. तर मी तिला पण दिवा वेग हे करून घेते, ओवाळून घेते. तर तुम्हालाही माझी छोटीशी देवपूजा आणि देवघर कसं वाटलं नक्की सांगा.